हाय गाईस, नमस्कार मित्रांनो. तुम्ही पाहत असाल, आम्ही एक वेगळाच आनंद घेत आहोत आणि आम्ही आलेलो आहोत जंगलामध्ये. आणि ते जंगलामध्ये काय करतात आहे, कृष्णा मायकल आणि त्याचा भाऊ राम हे दोघंही अभ्यास करायला त्यांना खास मी जंगलामध्ये घेऊन आलेलो आहे. मेची आहे, वॅकेशनचा दिवस आहे. वॅकेशनमध्ये आम्ही गावाला आलेलो आहोत. खूप मजा येते, खूप मजा येते. पण ह्या दुपारच्या वेळेला जास्त खूपच मजा करत बसलं तर जरा एक्झाममधून जरा आपण अभ्यासामधून विचलित होतो. त्यामुळे आम्ही थोडाफार थोडी मजा करतो आहे आणि हसत खेळत अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणही आलेला असेल गावाला आपल्या, तर तुम्ही नक्कीच अभ्यास करा. एकदा ह्याची बारी आहे, एकदा त्याची बारी आहे, त्यामुळे दोघंही करतात. पाठी आमचे वेताळेश्वर आहेत. देवाच्याच ठिकाणी आलेलो आहोत. हे पाठी पूर्णपणे जंगल आहे. आमचं घर, हे आमच्या काकांचं घर आहे आणि तिकडे आमचं घर आहे. आणि आज सुंदर असे मस्तपैकी आम्ही अभ्यासाच्या ह्याच्यात आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही ते समोर करवंदीचं झाड आहे आणि त्या करवंदीच्या झाडाच्या पानाचा आम्ही एक पिपेरी करून आवाज काढून दाखवणार आहोत तुम्हाला. आणि तुम्हाला जर त्याचा आवाज ऐकायचा असेल तर आपल्या व्हिडिओला कंटिन्यू पहा. आम्ही तुम्हाला लवकरच त्या आता पानाजवळ जाऊ आणि तिकडचा आवाज तुम्हाला त्या पानांमधून काढून दाखवू. पेपेरीचा आवाज मस्त सुंदर असा आवाज आहे आणि सुंदर अशी पद्धत आहे. तर मग चला, मग तोपर्यंत ह्यांचा जरा मी अभ्यास घेतो. कुठपर्यंत झाला रे तुझा अभ्यास? झाला का अभ्यास?
Action, action.
Action, action वरती चाललेलं आहे त्यांचं. म्हणजे अजून फक्त एक पान उरलेलं आहे त्यांचं वाचण्यासाठी. ते आता एक पान झाल्याच्या नंतर लगेच मी तिकडे जाईन. तोपर्यंत मी तुम्हाला एक वेगळी गंमत दाखवतो, ती तुम्ही पहा. जरा जरा तुम्ही कंटिन्यू करा. तुम्ही इकडे बघू नका, तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे फोकस द्या. आपला तर अभ्यास होतच राहील. आणि आता गावी आलेल्याची मजा, काही दिवसातून पूर्ण दिवस अभ्यास करत नाही आम्ही. फक्त दिवसातून अर्धा तास ते 15 मिनिट, 20 मिनिटं अभ्यास करतो. तेही पोरं जरा मस्तीच करतात. तरीच आता वॅकेशनचे दिवस आहेत आणि मस्तीही करणारच. आता हा जो तिया लावलेला ते आम्ही यावेळेस जस्ट भजनामधून आता आलेलो आहोत. आपल्या चॅनलमध्ये तुम्ही भजन पाहतच असाल. आमच्या गावामधील भजनांचे व्हिडिओही आम्ही ह्यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला भजनाची आवड असेल तर नक्कीच तुम्ही भजन पहा. भजनांचे व्हिडिओ आवडले तर त्यांना नक्कीच लाईक करा. आणि चला मग, तुम्हाला मी आता ह्यांचा एकच पान राहिलेलं आहे, तोपर्यंत तुम्हाला मी फणसाची ओळख करून देतो. ए, ते वाचा, कंप्लीट करा. तोपर्यंत मी आपल्या जे सबस्क्रायबर आहे, जे आपले बघणार आहेत, त्यांना मी फणसाकडे नेतो. एक अतिशय सुंदर हा फणस आहे. हे बघा.
मस्त एकदम हातात फणस येतात, सुंदर असं हे पिकतात. आता हे आवाजावरती आपल्याला कळतं की फणस कोणत्या दिशेने चाललेला आहे, कोणत्या आता पिकायच्या मूडवर आहे की नाही. ह्याच्यात जास्तीत जास्त करून कवळे फणस आहेत, ज्यांच्या बिया अजूनही तयार झालेल्या नाही, म्हणजे जसं लहान मूल असतं त्याप्रमाणे त्याच्या. आणि जे मोठे मोठे फणस आहेत ते आता कवळे नाही, जून होत जाणार हळूहळू ते पिकायला. एक फणस पिकलेला, आम्ही त्यातला एक फणस इकडून काढला, तिथून आम्ही एक फणस काढला आणि तो खलास काफ्याचा फणस आहे. कापा एक येतो, बरका एक येतो. झालं का? ओके, चला मग आपण तुम्हाला दाखवतो. चपला घाला पहिला, कारण की काटा कुठेही असेल तर पहिली चप्पल घाला. चला मग मित्रांनो, तुम्हाला पेपेरी दाखवतो. हे करवंदीचे झाड आहे, ते बघा. करवंद तुम्हाला हे पिकल्यानंतर ती काळीपाट होते का? पिकलेली करवंद दिसते का तुम्हाला कुठे?
ते बघा तिकडे.
ओके, इकडे करवंद आहे पिकलेल्या.
चढू शकतो तुमच्या.
नका, चढायचं नाही आपल्याला, नॉर्मली लांबूनच दाखवायचं आहे. हां, हे बघा, त्यांना लांबून दिसणार नाही आपल्याला, थोडंफार जवळ जावंच लागेल. कुठे आहे वेळ? करवंद खूप लांब आहेत, ते वरती आहेत, वरतून झूम होत नाही आहे, तरी सुद्धा मी दाखवतोय. बघा, ही काळी काळी जी दिसतात आहे, ही बघा, ही काळी काळी आहेत ती करवंद आहेत. आणि ही करवंद पिकत पिकत आता चालू झाले. बघा, इकडे दिसतात आहे, ही करवंद पिकत आहेत. त्या अगोदर आता मी तुम्हाला पेपेरी दाखवतो. पान तोडलात, हे घ्या. कृष्णा आपल्या, कृष्णा आता कॅमेरा पकडून आहे आणि करवंदीचं पान मी काढतोय. हे पहा, थांबा तुम्ही आम्हाला दाखवा. करवंदीचं पान आहे सुंदर.
ही तोंड.
आता ह्या करवंदीच्या पानाला काय करायचं आहे, फक्त हे बघा, इथे असं गोल करायचं आहे. दिसतंय का तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये?
हो.
हे असं गोल करायचं आहे. असं हे गोल केल्यानंतर इथे असं आपल्याला दाबायचं आहे हलकासा, इकडून आणि इकडून चीर पडते आणि हे अर्ध पान आपल्या ओठांच्या ह्याच्यामध्ये अडकवायचं आहे. असा सुंदर असा आवाज येतो आणि ह्याच्यामध्ये आम्ही लहान होतो तेव्हा हे असे आवाज काढायचो आणि त्याच्यामध्ये सुंदर असे आवाज यायचे. आता कृष्णालाही आम्ही ते पानाची पेपेरी करतो आणि रामलाही त्या पानाची आम्ही पेपेरी करतो आणि तुम्हाला तिघं जण एकत्र वाजवून दाखवतो. हे घ्या.
थांबा. पप्पा, हे कसं झालं?
येतोय का? ठीक आहे. आतमध्ये टाक जरा अजून.
हे बघ, तो बनवून.
आतमध्ये अजून जाऊ दे, अजून पण आतमध्ये जाऊ दे, थोडा अजून जाऊ दे आतमध्ये. खायचं नाही आहे ह्यांना, थोडं वाजवायला जरा जमत नाही आहे, तरी पण मी दाखवल्याप्रमाणे असा सुंदर असा आवाज त्याच्यातून येतोय. वाजवण्याची टेक्निक असते, वाजवल्याच्या नंतर आर मस्तपैकी असा आवाज येतो. प्रकारे आपण पेपेरी बनवणार आहे. अशा प्रकारे आवाज आपल्याला मुलांना जरा काढता येत नाही आहे, पण आम्ही आता हळूहळू हळू त्यांना शिकून जातील. कृष्णा, राम, आता आम्ही दोघं चाललेलो आहोत. मस्तपैकी अशा सुंदर अशा वातावरणामध्ये आम्ही मस्तपैकी खेळत आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करावं, चॅनल आपलं सॉरी व्हिडिओला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय जोमात, अतिशय हुशार. चला चला मग बाय बाय करा. बाय कृष्णा.
बाय.
बाय राम.